केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. तुम्ही म्हणाला हिनं काय सुरू केलंय, असंच आहे मी जराशी. मला असं ग्रंथ वाचन, सगळे ग्रंथ माझे वाचून झाले. ज्ञानेश्वरी, तुकोबांची गाथा, दासबोध, सद्गुरुचरित्र, भगवद्गीता हे सगळे ग्रंथ माझे वाचून झालेत. त्यामुळं कधीतरी तोंडात अशा अचानक एखादी कुणाची तरी ओवी येऊन जाते. आज का म्हटलं असेल केल्याने होता आहे रे, आधी केलेची पाहिजे, तर आज सकाळी मी जेव्हा दुकानात आले तेव्हा या काकू, सॉरी सॉरी काल संध्याकाळी मी जेव्हा दुकानात आले तेव्हा या काकू ओरडत होत्या, काय मला किती खेळवायचं चाललंय, करणार आहे का नाही, करणार आहे का गाऊन. आणि मला खरं सांगायचं तर ऑलरेडी अजून पुढचे दोन ब्लाऊज काल रात्री शिवायचे होते, ते ब्लाऊज शिवून यांचं देणं अवघड होतं. पण आज रात आज मी दुकानात आली आहे बघा साधारण बारा वाजता. मला यायला उशीर होतो दुकानामध्ये. घरचं घराला मी चार तासच वेळ देते अख्ख्या दिवसातले. त्या चार तासामध्ये माझं घरातलं पूर्ण काम, घराची क्लिनिंग, स्वयंपाक हे सगळं मी त्या चार तासामध्ये सकाळच्या करते. त्यामुळं दुकान उघडायला मी बारा वाजता येते. स्वतःचा बिझनेस असण्याचा हा एक प्लस पॉईंटही आहे की मी माझ्या घराकडं पूर्ण लक्ष देऊ शकते. त्याच्यानंतरची गोष्ट सांगायची म्हणजे मी आज बारा वाजता आली आहे आणि आत्ता बघाल तर सव्वा दोन वाजलेत. सव्वा दोन वाजेपर्यंत माझे घाडगे काकू आहेत, नम्रता घाडगे काकू, त्यांच्या या तिन्ही गाऊनची ऑर्डर पूर्ण झाली आहे. म्हणूनच म्हणते केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. असंच तुम्हीही करत जावा, काही ना काहीतरी करा, कष्ट करा आणि स्वतःच्या संसाराला हातभार लावा. पैशाचा हातभार लागेलच, पण त्याच्यासोबतच तुमची स्वतःची काहीतरी ओळखही निर्माण होईल. कसं आहे, प्रत्येक स्त्रीनं फक्त चूल आणि मूल एवढं न बघता आजपासूनच काहीतरी कविना झटायला लागा, काम करायला लागा. काही काविना मी रोज तुम माझ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रोज काही काविना थोडंसं मोटिवेशन देणार बरं का. सगळ्यांनी माझं ऐकून घ्यायचं. तशी मी एक संत टाईपच आहे, मला आवडतं. आमच्या घरातली म्हणतात तिचं झालं सुरू, पण आहे मला सवय, आता काय करू. चला आता आपण हे बघूयात. आजचे गाऊन मी टेबलवर पसरवून टाकते आणि तुम्हाला दाखवते. माझ्या व्हिडिओला प्रतिसाद द्या, बघूयात चला. टेलरिंग कामामध्ये वेळ देणं ही गोष्ट फार महत्त्वाची असते, पण त्याच्यापेक्षाही जास्त महत्त्वाचं काय असेल तर तुमचं फिनिशिंग. तुम्ही द्याल पण बरे बऱ्याचशा बायका असतात म्हणतात मी आजच्या दिवसात बाबा दहा ब्लाऊज काढले, कोण म्हणतं, पण मी माझ्या आयुष्यामध्ये कधीच दहा ब्लाऊज वगैरे करू शकले नाही. हा दोन तीन फार फार तर ठीक आहे, एवढा ओव्हरलोड करायचा नाही की गिरायकाचं काहीतरी बिघडेल, हाच माझा मंत्र आहे. गिरायकाला देताना काम असं करून द्यायचं की त्याची काहीही तक्रार येणार नाही. चाळीस चेस्टचा सॉरी बेचाळीस चेस्टचा गाऊन आहे घाडगे काकूंचा. बाह्या बऱ्यापैकी छोट्याच पाच इंचाच्या सांगितल्या तशाच केल्यात. ए लाईन आहे हा गाऊन.
कापडाचा कलर मोरपंखी, अतिशय सुंदर असा हा मोरपंखी कलर आहे. पंचावन्न इंच हाईट असेपर्यंतच या कापडामध्ये गाऊन होत आहेत. मी स्पष्टच सांगते, पंचावन्नच्या पुढं गाऊनची ज्यांच्या हाईट असेल त्यांना हा गाऊन होणार नाही. त्याच्यासाठीचा माल सध्याला माझ्याकडं नाही आहे, पण लवकरच तो पंचावन्नच्या पुढच्यांचाही माल येईल. हा एक कलर बघा तुम्ही. हा बाटिकमध्ये कलर मिळणं अशक्य असतं जेव्हा आपण रेडीमेड गाऊन घेतो, असं माझं तरी म्हणणं आहे. तुम्हाला मिळत असतील तर तुम्ही कमेंटमध्ये तेही सांगा. आवडलं तरी सांगत जावा, काही आवडलं नाही तरी सांगत जावा. खूप सुंदर असा हा कलर आहे आणि त्याच्यावरती असं स्क्वेअर आणि फुलांचं डिझाईन आहे. हा गाऊन चुण्यांचा आहे. काकूंना लेस नको होती, त्यामुळं त्यांनी नुसतं पायपिंगचं काम सांगितलंय. एका एका गाऊनला फक्त म्हटलेला लेस लावा, राहिलेले दुसरे दोन गाऊन सिम्पल करा. सिम्पल व्हाईट पायपिंग दिली आहे गळ्याला. आणि मागचा गळा बघितला, त्याचा आकार होता हा बघा, गोल गळा केलाय. हे गाऊनचे गळे असे बघून ठेवत जावं, म्हणजे तुम्हाला जेव्हा ऑर्डर द्यायची असेल तेव्हा तुम्ही मला सांगू शकाल. माझा माझं हे शॉप नंदिनी फॅशन्स काळाराम मंदिरच्या समोर सातारमध्ये आहे. पण मी ऑनलाईन सगळीकडं ऑल इंडिया माझे आत्तापर्यंत स्वामी वस्त्र पोचलेले आहेत. स्वामी वस्त्र, सगळ्या देवतांची वस्त्र ह्याच्याही मी ऑर्डर घेते. हा बघा एक पंचकोनी इथं इथं असा स्क्वेअर पंचकोन टाईप आलाय, चौकोनच म्हणू, चौकोन आलाय. आणि इथं हा असा, हे वेगळे वेगळे पॅटर्न ह्याच्यामध्ये आहेत. अजूनही तुम्ही रोज व्हिडिओ बघा, रोज काही ना काहीतरी वेगळं तुम्हाला. हा पॅटर्न बघा, आता दोन चार गाऊन मागं तुम्ही बघितले, त्याच्यात हा आणि मगाचा जो राऊंड नेक होता तो नव्हता. हा चुण्यांचा गाऊन आहे. चुण्यांच्या गाऊनला मागूनही चुण्या येतात, दाखवते एकदा. मागूनही चुण्यांच्या गाऊनला अशा चुण्या आहेत. प्रत्येक टिपेवरून डबल टिप आहे. रंग खूप सुंदर आहे हा पिवळा. तरी ऑर्डर देताना असे स्क्रीनशॉट काढून पाठवत जावा. आणि मी कुरिअरनं तुम्हाला सगळीकडं माल पाठवणार आहे. व्हिडिओमध्ये किंवा खाली जे टायटल असतं त्याच्यामध्ये माझा नंबर असतो, फोन नंबर, त्याच्यावरती तुम्ही डायरेक्ट कॉल करा. कॉल करून ऑर्डर असेल त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज टाका, नाहीतर कॉल करून चौकशी केली तरी मला छान वाटतं. आता कापड बघूयात गाऊनचं. दोन तीन व्हिडिओमध्ये कापडच दाखवायची राहून गेले. बघा हा एक सुंदर असा रेड कलर आहे, रेड आणि व्हाईट खूप छान आहे. हा एक बघा, हा माझ्या आवडीचा कलर आहे. याची एक कुर्ती शिवलेली आहे, कुर्तीची माझी व्हिडिओ आहे, नक्की बघा. कुर्ती शिवलेली दाखवलंय. आता पटापटा दाखवते तुम्हाला, बघून घ्या. प्रत्येकचं कापड सेम आहे. सेम म्हणजे हा जो थिकनेस आहे ना कापडाचा, हा सेम आहे. प्युअर बाटिक कापड आहे, केमिकल फ्री आहे. हे बनवण्यासाठी पूर्ण नॅचरल प्रोसेस असती. नॅचरल प्रोसेसला हँडब्लॉक म्हणतात. प्रिंटिंगमध्ये सुद्धा खूप प्रकार असतात. हँडब्लॉकची ही आहे, हँडब्लॉकच्या प्रिंटिंग आहेत ह्या.
हे सगळे कापड मी खास एक व्हिडिओ कापडा कापड दाखवण्यासाठी बनवीन, व्हिडिओ फार मोठी होईल. असे साधारण कलर भरपूर असे कलर आहेत, प्रत्येक कलर हा वेगळा आहे. हा एक बघा चॉकलेटी खूप छान आहे, मला हा आवडला आहे, पण मला स्वतःला शिवायलाच वेळ नाही त्यामुळे राहून गेलाय. हा एक लाल आवडला आहे मला. हा एक मी स्वतः शिवलाय बरं का, हा हा कलर मी स्वतः एक शिवलाय, खूप सुंदर. जवळजवळ आता एक मी महिना एक महिना घालते, पण कलर आहे असाच आहे, उलट खुल्लाय जास्त. हा एक ह्याचा एक टॉप कुर्ती शिवलेली बघा, मी मागं एक व्हिडिओ बनवली आहे कुर्तीची त्याच्यात. चला आज इथंच थांबते, परत भेटीन अशीच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.